तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे 2 जुलै 2025 आणि भरपूर महिला जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची वाट पाहत आहे की आज तरी कमीत कमी वितरण होणार, कारण शासनाने सांगितले होते 30 तारखेला GR सुद्धा आला होता की 1 ते 2 दिवसामध्ये वितरण होईल. पण बघा, 1 तारीख सुद्धा निघून गेली, आज 2 तारीख आहे आणि आज तरी वितरण झाले पाहिजे अशी सर्व महिलांना अपेक्षा आहे, सर्व महिला वाट पाहत आहे. त्याचबरोबर बघा, एक वाईट बातमी सुद्धा महिलांसाठी आलेली आहे. सर्व बहिणींना आपले अर्ज जे काही आहे, आपले फॉर्म आहे, ते सर्व अर्ज चेक करायचे आहे. असं मी का म्हणत आहे, कारण बघा भरपूर महिलांचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. त्याचमुळे या जे काही 12व्या हप्त्याचे वितरण आहे त्याला उशीर होत आहे. त्याचे कारणच आहे की भरपूर महिलांचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. त्यामुळे सर्व महिलांना तुमचे अर्ज चेक करून घ्यायचे आहे. जवळपास 20 ते 30 लाख महिलांचे अर्ज पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून रद्द करण्यात आलेले आहे. ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी कार आहे, जुनी चारचाकी कार जरी असती त्यांच्याकडे आणि त्यांनी जर ती विकली असेल तरीही त्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. त्यानंतर कुटुंबात जर कोणी सरकारी नोकरीवर आहे त्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबातील महिलाचे पती किंवा कोणीही महिला किंवा पुरुष इन्कम टॅक्स भरतात, त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, त्या महिलांचे सुद्धा अर्ज रद्द करण्यात येत आहे. आणि जे काही इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून डेटा मागवला जात आहे. बघा, काही दिवसापूर्वी बातमीसुद्धा आली होती, मी तुम्हाला या ठिकाणी बघा स्क्रीनशॉट लावत आहे की बहिणींचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. जून महिन्यामध्ये लाखो बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले आणि त्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये मिळणार नाही. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या पिरियडमध्ये, या महिन्यामध्ये सुद्धा लाखो बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. भरपूर बहिणींचे पैसे बंद करण्यात आलेले आहे. बघा, जे काही अटी आणि निकष होते अर्ज भरताना ते लावण्यात आलेले होते, पण ते असूनसुद्धा भरपूर बहिणींनी अर्ज भरले, पैसेसुद्धा जमा झाले. पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या दरम्यान भरपूर बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले. अटी आणि निकष यांची अंमलबजावणी आणि त्यावर पडताळणी, स्क्रुटिनी करून हे अर्ज रद्द करण्यात येत आहे. तर बघा, सर्वात आधी जून महिना तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणारच आहे 1 ते 2 दिवसात, किंवा आजसुद्धा वितरणाला सुरुवात होऊ शकते. आज, उद्या, परवा 1 ते 2 दिवसात वितरणाला सुरुवात होऊ शकते. पण सर्वात आधी तुम्हाला तुमचा अर्ज चेक करून घ्यायचा आहे. तुम्ही जर स्वतः अर्ज भरला असेल तर पोर्टलवर चेक करा. पोर्टल सुरू झालेलं आहे. 2 ते 3 दिवसाआधी पोर्टल बंद होतं, पण आज पोर्टल सुरू झालेलं आहे, त्यावर चेक करा. आधार केंद्र, सेतू केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याकडे भरला असेल तर त्यांच्याकडे तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकता. तुम्हाला पहिला सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करून घ्यायचा आहे. अर्ज अप्रूव्ह आहे का किंवा अर्ज तुमचा रिजेक्ट झाला का, नामंजूर झाला आहे का, किंवा तुम्हाला मेसेजसुद्धा आला असेल की तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे. बघा, भरपूर टेक्निकल इश्यू असतो, मेसेज कधी कधी येत नाही, त्यामुळे तुम्हाला तुमचा अर्ज लॉग इन करून चेक करून घ्यायचा आहे, अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह झाला आहे.
अर्ज तुमचा इकडे रिजेक्ट झाला पण तुम्ही तिकडे वाट पाहाल की आता जून महिन्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये येईल. या 20 ते 30 लाख बहिणींच्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर 100% तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि जून महिन्याचा 15वा हप्ता लगेचच आज, उद्या, परवा 1 ते 2 दिवसात वितरण सुरू होणार आणि तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. बघा, तुमचे पैसे जर अचानक बंद झाले, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जूनपर्यंत पैसे आले नाही, तुम्ही पात्र असूनसुद्धा जर तुम्हाला पैसे आले नाही तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की आमचे पैसे बंद झाले. त्या टॉपिकवर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आणि तुमच्यासाठी तो स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे की तुम्हाला आता काय करायचं आहे, कोणते कागदपत्र जमा करायचे आहे की तुमचे बंद झालेले पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. बघा, कोणत्या अटी आणि निकषानुसार तुमचे पैसे बंद झाले असतील किंवा DBTचा प्रॉब्लेममुळे तुमचे पैसे आले नसतील, तुम्हाला मी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. पण जर आता जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आला नाही किंवा जुने पैसे आले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्हाला या टॉपिकवर एक स्पेशल व्हिडिओ पाहिजे आणि तो स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. तर बघा, लगेच तुमचा अर्ज चेक करून घ्या जर तुम्ही जून महिन्याची पैशाची वाट पाहत असाल तर बघा, लगेच चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की आमचा अर्ज अप्रूव्ह आहे, आमचं DBT active आहे आणि आम्हाला पैसे 100% येणार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.